अंतिम संस्कार. तुमचा मुलगा पहावे तेव्हा त्या मातीत खेळत असतो. अभ्यासाकडे जरासुद्धा लक्ष नाहीये त्याचं. आला आपला शाळेतून की चार घास खातो बका बका आणि मग धावतो दुपारच्या मैदानात. अहो, चार शहाणपणाच्या गोष्टी शिकवा त्याला, त्याचं जीवन मार्गावर येईल, भविष्य सुधारेल त्याचं. नाहीतर त्या केतकरांच्या मुलाचे पाहिले ना काय झाले? झाले, कार्टा वायाच गेला समजा. अहो, त्या गायतोंड्यांना सुद्धा मी समजावले होते, मुलीला सांभाळा, आता वयात आली आहे ती. पण त्यांनी माझे काही ऐकले नाही. उलट मलाच कसे म्हणायचे, आमची मुले खूप समजूतदार आहेत, त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. शेवटी झाले सारे व्यर्थ गेलेच ना. मुलगी गेली ना पळून त्या परदेशाचा हात धरून. अशा प्रकारे त्या काकांनी आपले सारे जीवन लोकांचे उणे धुणे काढण्यातच घालवले. सदैव लोकांना कुठल्या ना कुठल्या कारणांहून ते टोमणे मारतच राहिले. पण स्वतःच्या मुलांच्या चुकांवर त्यांनी आपल्या मुलांना कधीच फटकारले नाही. अखेर त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या मर्जीविरुद्ध जाऊन लग्न केले आणि मुलीने तर समोरच्या इस्त्रीवाल्या परप्रांतीयासोबत पळून जाऊन लग्न केले. आपले संपूर्ण जीवन इतरांच्या फक्त उनी धुनी काढणाऱ्या त्या काकांना अखेरच्या समयी पाणी पाजायला सुद्धा कोणीच नव्हते. शेवटी त्यांचा मृत्यूनंतर त्याच शेजाऱ्यांनी वर्गणी गोळा करून त्यांचे अंतिम संस्कार पार पाडले, ज्यांना ते आजवर फक्त पाण्यातच पाहत होते. धन्यवाद.